लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झालेला दारुण पराभव आणि येणारी विधानसभा निवडणूक ही भारतीय जनता पक्षाला चांगलीच जड जाणार असल्याचं पुन्हा एकदा दिसू लागलेलं आहे. मित्रांनो, बातमी अतिशय महत्त्वाची. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर ती बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. उद्धव ठाकरे 2014 ते 19 सरकारमध्ये असताना उद्धव ठाकरे यांच्या मंत्र्यांना कोणते मंत्रिपद दिले होते, भारतीय जनता पक्षाने कशी मैत्री निभावली होती हे सर्वश्रुत आहे. आणि याच गोष्टीतून महाविकास आघाडीचं निर्माण झालं आणि ठाकरेंनी मोठा विचार करून महायुतीतून बाजूला होण्याचं ठरवलं आणि उद्धव ठाकरे हेच त्यांच्या जागेवर बरोबर असल्याचं आता शिंदे गटात असलेल्या बऱ्याच नेत्यांना वाटू लागलेलं आहे. भारतीय जनता पक्ष वेगवेगळ्या खेळी खेळून सर्वात जास्त जागा लढायच्या आणि त्या निवडून आणून मंत्री आपणच व्हायचं, मुख्यमंत्री आपणच व्हायचं असं ठरवलेलं आहे. यातच आता भाजपचे निष्ठावंत चांगलेच नाराज झालेले आहेत. अजितदादा पवारांचा पक्ष यांच्यामध्ये आल्यानंतर आता या ठिकाणी मोठं वादंग निर्माण झालेलं आहे. कोल्हापूरमधून अतिशय महत्त्वाची बातमी, दोन बड्या नेत्यांचा राजीनामा आणि अतिशय विश्वासू असलेले फडणवीसांचे समरजितसिंह घाडगे पाटील यांनी सोडचिठ्ठी दिलेली आहे. तर दुसरीकडे राहुल देसाई भारतीय जनता पक्षाचे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष यांनीही राजीनामा दिल्यामुळे कोल्हापुरात मोठा पेच प्रसंग निर्माण झालेला आहे. हसन मुश्रीफ यांच्या विरोधात निवडणूक लढवणारच यावरती घाटगे हे एकदम ठाम आहेत, त्यामुळेच आता भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी दिलेली आहे. ठाकरेंकडे असलेली सहानुभूती आणि येणारी विधानसभा निवडणूक ही ठाकरेंच्या चेहऱ्यावरती लढवणार असल्यामुळे ठाकरेंच्या सेनेमध्ये पक्षप्रवेश करत असल्याचा विचार त्यांच्या मनामध्ये आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार किंवा उद्धव ठाकरे यांच्या सेनेमध्ये त्यांचा प्रवेश निश्चित जवळजवळ मानला जातोय. त्यामुळे कोल्हापूरमध्ये भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का मानला जातोय. येणाऱ्या विधानसभेमध्ये कोण बाजी मारेल, आपल्या तालुका आपला विधानसभेचा आमदार कोण असेल, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.